जय शिवराय. मित्रांनो, यशस्वी कोणाच्याही गळ्यामध्ये सहज माळ घालत नाही. तुम्ही कसे दिसता, कसे असता, तुम्ही गरीब आहात का, तुम्ही श्रीमंत आहात का, ह्याच्याशी काही घेणं नाहीये. तुम्ही किती मेहनती आहात, तुम्ही किती जिद्दी आहात, किती तुम्ही तळमळीचे आहात, किती तुमच्या ध्येयावर तुमचा फोकस आहे, ह्या सर्व गोष्टीकडे पाहूनच तुम्हाला यश मिळत असतं बाबांनो. ते तुमची चिकाटी पाहतं, तुमची मेहनत पाहतं, तुमची तळमळ पाहतं आणि तेव्हाच तुमच्या गळ्यामध्ये यशस्वी माळ घालते. होय मित्रांनो, मी आज एका तुम्हाला अशा तरुणाची इथे उदाहरण देत आहे. त्याचं नाव आहे सनी फुलमाळी. अहो, अलीकडच्या काळामध्ये जागतिक लेवलला झालेल्या आशियन युवा कुस्ती स्पर्धेमध्ये या मुलाने सुवर्ण पदक जिंकलं आणि भारताचा तिरंगा अभिमानाने फडकवला. होय मित्रांनो, सनी फुलमाळी अत्यंत एका झोपडीत राहणारा मुलगा, नंदी बैलावाल्याचा पोरगा. वडील घरोघरी जायचे, मिळेल त्या धान्यातून मुलांना खाऊ घालायचे. मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये वाढलेला हा सनी फुलमाळी आपल्या मेहनतीच्या जोरावर आणि कष्टाच्या जोरावर आज देशाचं नाव त्यांनी मोठं केलं. मित्रांनो, ह्या मुलाचा मला खरंच अभिमान वाटतो.